सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
रक्षाबंधन हा प्रेमाचा संदेश देणारा सण संपूर्ण देशामध्ये मोठ्या आनंदानं साजरा करण्यात येतोय. बहीण भावाच्या निस्वार्थी प्रेमाचा हा सण जगाला आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. रक्षाबंधनानिमित्त नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांच्या निवासस्थानी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी रक्षाबंधन केलंय. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, शहर अध्यक्ष सोमेश्वर दिवटे आदींसह विविध पदाधिकारी आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी आमदार सत्यजित तांबे यांना राखी बांधली आहे. याप्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की भारतीय संस्कृतीमध्ये मोठी विविधता आहे. विविध परंपरा, सण मोठ्या आनंदानं आपण साजरे करतो. यामध्ये भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा आणि निस्वार्थी प्रेमाचा संदेश जगाला देणारा हा आदर्शवत असा सण आहे. आदर्श कुटुंब पद्धती निर्माण करणारी ही संस्कृती आहे. प्रत्येक महिलेचा सन्मान झाला पाहिजे. मात्र महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या जीवावर राजकारण करण्यात येतं, हे अत्यंत दुर्दैवी आहे. संगमनेरमध्ये सर्व जाती धर्माची लोकं आनंदानं राहतात. एकमेकांचे सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आज सर्व धर्मांच्या भगिनी इतर धर्माच्या भावांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधतात. ही आदर्श परंपरा नक्कीच कौतुकास्पद आहे. महिलांचे शिक्षण, महिलांची सुरक्षितता हे प्रत्येक भावाचं कर्तव्य आहे. यासाठी प्रत्येकानं काम करणं गरजेचं आहे. आदर्श परंपरा जपताना देशात आणि समाजात बंधुभाव वाढीस लागेल यासाठी काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की युवा पिढी अनेक सण साजरे करत असतात, मात्र बहीण भावाच्या पवित्र नात्याचा हा सण सर्वांसाठी अत्यंत भावनिक आणि जिव्हाळ्याचा असतो. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे आणि कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शहर आणि तालुक्यातील विविध कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय संस्कृतीमधील आजचा हा रक्षाबंधनाचा राखीचा सण संपूर्ण भारतभर, अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्व देशामध्ये, सर्व राज्यामध्ये सर्वांमध्ये हा साजरा केला जातो. यामध्ये भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आपली बहीण आपल्या भावाला या दिवशी रेशमाचा एक धागा त्याच्या हातामध्ये बांधते. कारण शेवटी भाऊ हा नेहमी आपल्या पाठीशी असतो, भाऊ आपलं रक्षण करत असतो. आपल्या कुटुंबामध्ये कोणताही सुख असो, दुःख असो, त्यावेळेस भाऊ आपल्या पाठीशी असतो. आणि म्हणूनच खरं तर अगदी लग्न कार्यामध्ये सुद्धा मामाशिवाय आपल्या कुठल्याच समाजाचं लग्न हे लागत नाही. मामाची भूमिका ही महत्वाची असते आणि म्हणून भाऊ आणि बहिणीचं नातं हे अगदी वर्षानुवर्ष परंपरेने हजारो वर्षापासून हे नातं आपण जपलेलं आहे. आणि म्हणून हा रक्षाबंधनचा सण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतभर खूप आनंदाने साजरा केला जातो. घरामध्ये गोडधोड पदार्थ केले जातात. आजची पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा आहे, त्यामुळे नारळाचे, ओल्या नारळाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. नारळी भात, नारळी करंजी, नारळाच्या ओल्या खोबऱ्याच्या वड्या, असं विविध पदार्थ भावासाठी बहिणी सुंदर सुंदर बनवत असतात. भाऊ बहिणीच्या घरी येतो, बहीण त्याचा सन्मान करते, त्याला चांगलं गोडधोड खाऊ पिऊ घालते आणि अशा प्रकारचा हा रक्षाबंधनाचा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. अनेक बहिणी असतात नात्याच्या आणि आपल्या पाठीशी नेहमी उभ्या असणाऱ्या अनेक बहिणी असतात. या सगळ्या बहिणी भावाला भेटण्यासाठी त्या दिवशी या ठिकाणी येतात. अशा या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने माझ्या सर्व बंधू भगिनींना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. असंच आपण भारतीय संस्कृतीमधील भावा बहिणीचं नातं जपूया. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.